हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 6 जुलैला म्हणजेच वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यात 2 एकादशी येतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी म्हणजे आषाढी वद्य एकादशी. अशा 2 एकादशी या महिन्यामध्ये असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू हे निद्रस्त होतात आणि या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे देवतत्व एकवटलेले असतं, म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर हे अस्तित्वात आहे असं म्हटलं जातं आणि म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही 1 वस्तू. त्यामुळे घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशीचा दिवस हा अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि खास करून या दिवशी तुळशीच्या संबंधित उपाय केले जातात, कारण तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि एकादशी ही भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असणारी तिथी आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीच्या संबंधित जर आपण उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं.
तर या एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तुळस ही आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. तिला वृंदा किंवा विष्णू वल्लभा असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुळशीला भगवान विष्णूंची पत्नी मानलं जातं आणि त्यामुळे या दिवशी तिची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि म्हणून जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरातील वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो आणि घरामध्ये सुख समृद्धीही प्राप्त होते. तसेच या दिवशी आपण तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर त्या घरात यमदूत हा कधीच येत नाही आणि त्यामुळे त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. एकादशीला आपण तुळशीला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या कुटुंबातील सर्व संकट दूर होतात. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील आणि तुम्ही कष्ट आणि मेहनत करून सुद्धा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, त्यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा तुमच्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील किंवा तुमच्या घरात लक्ष्मी कोणी बांधून ठेवलेली असेल तर त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल किंवा तुमचा उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्यामुळे आपल्या घराच्या मुलांच्या आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होते, घरातील दारिद्र्य दोष हे नाहीसे होतात. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवंताचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यांनी अतिशय पवित्र आणि शुभ दिवस आपल्याला दाखवला, तर यासाठी तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. देवघरातल्या देवतांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं, त्याचबरोबर तुळशीपत्र, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दोन वातींची मिळून एक जोडवात यामध्ये घालायची आहे. ही वात लावताना त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावून तुम्हाला पिवळ्या रंगाची बनवायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण जर नसेल तर तुम्ही मग कापसाची वात घेऊन त्याला हळदी कुंकू लावलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला ही वात दिव्यामध्ये लावून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला तुळशीजवळ एक महत्वाची वस्तू ठेवायची आहे, तर ती म्हणजे शालिग्रामचा दगड. शालिग्राम दगड हा आपल्या हिंदू धर्मात खूप महत्वाचा मानला जातो. याला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. शालिग्राम दगड हा भगवान विष्णूंचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो आणि त्यामुळे त्याची पूजा केल्यामुळे विष्णुदेव आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. जर या दिवशी आपण तुळशीमध्ये शालिग्राम दगडाची स्थापना जर केली तर अनेक जन्मांचे पाप हे आपले नष्ट होतात. शालिग्राम आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, शांतता ही नांदत असते.
तसेच या दिवशी माता तुलसी सोबतच शाळीग्रामाची पूजा केली तर घरामध्ये वास्तुदोष, इतर अडचणी सुद्धा या दूर होतात. या दिवशी शालिग्रामची पूजा केल्यामुळे कुटुंबाला संकटांपासून संरक्षण मिळतं. त्यामुळे आपल्याला एक शाळीग्रामचा दगड जो आहे तर तो आपल्या तुळशीमध्ये ठेवायचा आहे. तुळशीची कुंडी असते तर त्या कुंडीमध्ये ठेवायचा आहे आणि त्या शाळीग्रामाच्या दगडावरती तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करूनच तुम्हाला तो शाळीग्राम तुळशीमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तुळशीच्या कुंडीला म्हणजेच त्या वृंदावनाला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्ही धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तर तेव्हा सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता शाळीग्रामचा दगड हा कुठे मिळतो तर पहा, जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला हा शाळीग्रामचा दगड जो आहे तर तो मिळून जाईल. किंवा तुमच्या घरात जर आधीचाच असेल तर तो सुद्धा तुम्ही स्वच्छ करून त्याची पूजा जी आहे तर ती तुळशीमध्ये ठेवून तुम्ही करू शकता. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर घरामध्ये आपल्याला सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. घरातलं दारिद्र्य नाही व्हावं यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.